हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहोत. चॉकलेट आईस्क्रीम बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूया आपण. अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कोको पावडर घेतलेली आहे एक चार चमचे, मिल्क पावडर चार चमचे, डार्क चॉकलेट घेतलेलं आहे कट करून आणि साखर घेतलेली आहे. एवढं साहित्य घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. कढई आपली गरम झालेली आहे. आता कढईमध्ये आपण दूध घालूया. दूध घालून आपल्याला छान दूध आपलं फेटून घ्यायचं आहे, छान हलवत राहायचं आहे. आपलं दूध जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपण त्याला छान हलवत राहायचं आहे, छान असं आटवून घ्यायचं आहे. तर आता हे आपण दूध असंच बारीक गॅसवरती हलवत राहूया आणि छान असं आटवून घेऊया आणि दूध आटल्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करूया. एकदम सिम्पल व सोपी recipe आहे आणि घरगुती पद्धतीने एकदम मस्त असं आईस्क्रीम तयार होतं. तुम्ही पण करून बघा ही recipe आणि recipe माझी पूर्ण बघा. माझी रेस recipe तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की सांगा मैत्रिणींनो. इथे बघा दूध आपलं बऱ्यापैकी छान असं कमी झालेलं आहे, छान असं आटलेलं आहे आणि दुधाला घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत आणि छान हलवून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातलेली आहे आपण. आता हे आपण हलवत राहूया आणि छान मिल्क पावडर मिक्स करून घेऊया. हे असंच छान यामध्ये मिक्स झालं पाहिजे दुधामध्ये मिल्क पावडर, तोपर्यंत आपण छान हलवून घ्यायचं. हे मिक्स झालेलं आहे बघा. आता यामध्ये कोको पावडर घालायची आणि ते सुद्धा चांगलं हलवून घ्यायचं. दुधामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे तोपर्यंत हलवत राहायचं. एकदम मस्त आणि सिम्पल सोपी recipe आहे. हे बघा असंच बारीक गॅसवरती आपण कोको पावडर घातल्यावरती छान हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी छान असं cocoa powder, milk powder add करून हे मिश्रण तयार करून घेतलं. आता आपण डार्क चॉकलेट घातलेलं आहे, ते सुद्धा आपण दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हलवत राहायचं ज्या जेणेकरून आपले जे साहित्य आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत ते एकजीव होतील आणि छान मिश्रण आपलं आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार होईल. हे बघा आपण आता हे सुद्धा छान मिक्स करून घेत आहोत. हे बघा किती छान असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण आपल्याला हवी तशी आवडीनुसार आपण साखर घालूया. इथे मी साखर घातलेली आहे. आता साखर घातल्यावर पण आपल्याला हे छान मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे आता छान मिश्रण आपण हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती छान आणि घट्टसर असं मिश्रण आपलं तयार होत आहे. एकदम छान आणि एकजीव असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार करून घ्यायचं आहे. हे बघा छान असं बारीक गॅसवरच आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे ते छान एकत्र होईल आणि छान मिक्स होईल. हे सर्व झाल्यावरती आपल्याला या बघा हे किती छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता यावरती आपण काजू बदामची पावडर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातले तरी चालतील, किंवा तुम्ही चोको चिप्ससुद्धा इथे वापरू शकता. एकदम मस्त असे आपले chocolate ice cream तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपण छान असं तयार करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. इथे एका भांड्यात काढून हे छान मिश्रण आपण थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं हे मिश्रण आपलं आईस्क्रीम बनवण्यासाठी तयार आहे. एकदम मस्त अशी ही recipe आहे. हे बघा, हे मिश्रण आपलं छान थंड पण झालेलं आहे. आता आपण हे एका डब्यामध्ये काढून घेऊया. इथे हा डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये आता हे सर्व मिश्रण आपण ओतून घ्यायचं आहे आणि डीप फ्रीजरमध्ये आपल्याला एक दहा ते बारा तास छान असं सेट करून घ्यायचं आहे आईस्क्रीम. हे आईस्क्रीम आता आपण सेट करण्यासाठी ठेवून देऊया आणि दहा ते बारा तासानंतर पाहूया कसं झालं आहे आईस्क्रीम. एकदम सिम्पल व सोपी recipe आहे. तुम्ही पण नक्की करून बघा ही recipe आणि माझ्या recipe तुम्हाला कशा वाटतात हे पण मला कमेंट करून सांगा. इथे दहा ते बारा तासानंतरून आता आपण आपलं आईस्क्रीम काढून घेऊया आणि पाहूया कसं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आपलं आईस्क्रीम मस्त असं तयार झालेलं आहे बघा. वाव, किती छान असं आपलं chocolate ice cream इथे तयार आहे. तुम्ही पण करून बघा ही recipe. माझी recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट.